नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे बांगलादेश बॉर्डरवरील कांदा निर्यात रिपोर्ट हा प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, ज्या व्यापारी बांधवांना इम्पोर्टचे परमिट मिळाले आहे अशा व्यापाऱ्यांची निर्यात अजूनही चालू आहे. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की भारतामधून काल बांगलादेश येथे किती कांदा निर्यात झालेला आहे व त्या कांद्याची काय परिस्थिती आहे व त्या कांद्याला कसा बाजारभाव मिळाला आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काल 21 ऑगस्ट 2025 वार गुरुवार, काल गोजाडांगा बॉर्डरवरून 32 गाड्यांची निर्याती झालेली आहे. गोजाडांगा बॉर्डरवरील कालचे कांदा बाजारभाव: नाशिक येथील कांदा मीडियम मोठा साईज कांदा 42 ते 45 रुपये किलो, सुपर गोल्टा 40 ते 42 रुपये किलो, गोल्टा 36 ते 40 रुपये किलो, गोल्टा गोल्टी 32 ते 36 रुपये किलो आणि मध्य प्रदेश येथील कांद्याला मीडियम मोठा साईज कांदा 36 ते 40 रुपये किलो, सुपर गोल्टा 35 ते 36 रुपये किलो, गोल्टा आणि गोल्टी 31 ते 33 रुपये किलोपर्यंतचा काल बाजारभाव बांगलादेश येथे भारतीय कांद्याला मिळाला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.